नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज आपण बनवूया मसूरची डाळ एकदम गावठ्या पद्धतीनं. चला, बटाटा कापला आहे, मसूर, टोमॅटो, मिरची आणि कांदा. आपण आता तेल गरम करून घेतले आहे टूपमध्ये. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मिरची टाकली आहे, कांदा कांदा कसं वाफ जाते बघा मस्त. कांदा कापला आहे, कसं भाजतोय लाल होईपर्यंत कांदा भाजू द्यायचा आपण थोडा. लाल होईपर्यंत कांदा भाजू द्यायचा मस्त. त्याच्यानंतर आलू लसूण पेस्ट टाकायची आपण. संपली वाटतं मस्त थोडंसं. त्यानंतर टोमॅटो. मस्त जरा हलवून घ्यायचं. घर का खाना चॅनेलला सबस्क्राईब करा, Like करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा. प्लीज मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. कांदा लाल येईपर्यंत असा हलवायचा, थोडं भाजू द्यायचा मस्तपैकी. मस्त गावठ्या पद्धतीने आपण बनवतोय मसूरची डाळ. टोमॅटो मस्तपैकी भाजला आहे असं दिसतंय आता. मग आपण आता याच्यानंतर बटाटा टाकूया. बटाटा चिरून घेतला होता पहिला. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा, Like करा, कमेंट करा. सबस्क्राईबर करायला विसरू नका प्लीज प्लीज प्लीज. चला, बटाटा टाकला आहे मस्तपैकी, असं थोडंसं परतूया.
त्याच्यानंतर मसूर, मसूर मसूर टाकूया. झटपट आणि जास्त वेळ लागत नाही याला बनवायला. आपण कामावर जायला एक पंधरा वीस मिनटात मसूर टाकले की शिजते पटापट. तर आता मसूर टाकल्यानंतर आपण आता हळद, त्यानंतर धनिया पावडर जराशी, त्यानंतर सब्जी मसाला, त्याच्यानंतर कोल्हापूर झणझणीत गावठी मसाला चटणी, आणि आणि मीठ. थोडंसं हलवून घ्यायचं. पाणी टाकूया. कसं मस्त जरा दहा मिनटासाठी शिजवूया आपण. आपल्या चॅनेलला Like करा, कमेंट करा, सबस्क्रायबर करायला विसरू सबस्क्रायबर करायला विसरू नका. सबस्क्रायबर.